ही तिचं वैशिष्ट्य आहे आणि जगाचं लक्ष आपल्या भारतीय गोवंशाच्या गायींकडे. जगाचं वैशिष्ट्य, कितीतरी गायी चोरून नेल्यात, ब्राझीलनी नेली, स्वित्झर्लंडनी नेली, अमेरिकेने नेली, कारण इथल्या गायी ज्या आहेत त्यांना तापमान सहन करण्याची क्षमता चांगली आहे. आणि म्हणून आपल्या घरासमोरची जी गाय आहे तीच तारणहार आहे हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. हा पहिला गुण. दुसरा, काळे खुर असणाऱ्या गोवंशाच्या जाती फक्त भारतीय वंशाच्या, परदेशामधल्या जेवढ्या वंशाच्या जाती आहेत त्या सगळ्या गाजऱ्या खुराच्या, आणि गाजऱ्या खुराचे सगळे जे काही गोवंश आहेत ते शेताला चालत नाहीत हे आपल्या सगळ्याला माहिती आहे. एवढं गुण असलेलं वैशिष्ट्य म्हणजे शेती कामासाठी जर चालले तर फक्त आपला गोवंश चालणार आहे, देशी गोवंश चालणार आहे. ही दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट, ते गोचीड गोमाशा ते डास हे ह्याला कधीही गाईला त्रास होत नाही, ती देशी गाय. आणि थोडं जरी डास चावला तरी लाल भडक एवढं मोठं टेंगुळ येते, ती संकरित गाय. ताकद आहे, नैसर्गिक ताकद आहे, हे तिसरं वैशिष्ट्य. आणि चौथं वैशिष्ट्य कुणी कुणी सिद्ध केलंय? ज्यानं शेती केली, ज्याने चांगल्या प्रकारच्या गायी सांभाळल्या त्यानं सिद्ध केलंय. 9व्या महिन्यामध्ये कालवड माजाला. कितव्या महिन्यात? 9व्या महिन्यात. ज्या दिवशी आपल्याला खोटं वाटेल त्या दिवशी इथून लातूर जिल्ह्यात जायचं, जळकोट तालुक्यामध्ये कुणकी नावाचं गाव आहे. कोणतं? कुणकी. गेल्या 100 वर्षापासून 9व्याच महिन्यामध्ये माझावर येणाऱ्या कालवडी तयार करणारं गाव म्हणून अशी आपल्या राज्याला ओळख. 9व्याच महिन्यात दर वर्षाला गाय एकदा तरी प्रसूत होणार, म्हणजे एकदा तरी एक वेत देणार, दर वर्षाला एक वेत. आणि त्या उदगीर तालुक्यामधली जी काही देवडी गाय आहे, 21 वेळेस 21 वेळेस 21 वासरं दिलेली माझी गोमाता, हे पुढचं वैशिष्ट्य. कोणती गाय एवढं देते, भरभरून देणारी का? 9 महिने दूध, 9 महिने तिचा गर्भधारणेचा काळ. अशा प्रकारची गाय सांभाळायची आहे आणि अशा प्रकारचे तुझे गुण मला गायचे आहेत, म्हणून गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. काही करावं लागत नाही गाय सांभाळत असताना, साधा सोपा सांभाळ आहे. राजमाता म्हणायचं आणि गाय दिवस आणि रात्रभर उभीच. आपल्या घरासमोरची जर गाय उभी राहिली, गोठ्यामध्ये बसले नाही तर तिचा तळतळाट हा दुसऱ्या कुणाला नाही तर आपल्याला. दिवसा काठी 14 तास ते 16 तास गाय बसली पाहिजे, ही पहिली गोष्ट. सांभाळासाठी काय खाऊ घालायचे ते तुमच्यावर.
आपल्या गोठ्यामध्ये एकही दगड टोचणार असला नाही पाहिजे. शांत बसली पाहिजे राजमाता. 14 तास ते 16 तास बसणारी आणि बसलेल्यापैकी 12 तास सतत रवंथ करणारी, तिला गोमाता म्हणायचं. बसतच नसणाऱ्या ज्या गायी आहेत त्या दूधही देत नाहीत, माजालाही येत नाहीत, गाभणही राहत नाहीत आणि त्यांचा उपयोग नाही. बसवण्याची प्रक्रिया जी आहे, घराच्या समोर आपल्या गोठ्यामध्ये बसण्याची गोष्ट आहे, ती आपल्याला कळली पाहिजे. आपल्याला गादी लागती, आपल्याला पलंग लागतोय, आपल्याला फरशी सरळ लागती. आणि गोठ्यात जाऊन बघितल्यानंतर आजोबाच्या काळामधले जे दगडाचे कोणेवरती आलेले ते अजूनही टोचायच लागलेत. कधी खोबाला टोचायलेत, कधी बरगड्याला टोचायलेत, कधी इकडं टोचायलेत. बसली पाहिजे. काय मागितलं गाईनं तुम्हाला? फक्त मला शांत बसू द्या तुमच्या दारात आणि चांगल्या प्रकारचं रवंथ करू द्या, एवढं मागितलं. बांधू नका म्हणते. हो, बांधू नका म्हणते. तिचं काय चुकलं? कुणी सांगितलं ह्या शास्त्रामध्ये गाय बांधावी असं कुणी सांगितलं? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. परमेश्वराला पडलेला प्रश्न आहे की कशासाठी आपण गायी बांधल्या? ज्या गायी मोकळ्या राहिल्या, त्या आनंदात राहिल्या, कुठलाही ताणमुक्त राहिल्या. बांधण्याची दोरी ज्या माणसाने पहिल्यांदा काढली तो परमेश्वराचा पहिला अपराधी माणूस आहे. सोडून द्या, घराच्या समोर गाय निवांत बसल. आणि कुठं बसल? सोडून तर बघा 4 दिवस, जिथं कोरड आहे तिथं बसेल, जिथं कोरड आहे तिथं बसेल, नाही तर आपल्या सगळ्या गायी ओल्या. आणि एकदा का ओलीमधले जंतू तिच्या कासेमध्ये गेले आणि तिच्या निर्णामधून गर्भाशयामध्ये गेले, उलटायला लागली. डॉक्टरला कळलं ना, ते 5 वर्ष झाले कास होईना, गाभण ठरेना, हे सगळे दोष डॉक्टरला किंवा आपल्या कर्माला. फक्त कोरड्या जागी म्हणते. आणि म्हणून मगाशीच मी म्हणू लागलो होतो की ह.भ.प. मार्कंडे महाराजांचं जर काही वाक्य लक्षात ठेवायचं असेल तर एक वाक्य आपल्या घरामध्ये लिहून ठेवा गाईच्या समोर, कोरडा गोठा मोजा नोठा. पुन्हा एकदा सांगतो, कोरडा गोठा मोजा नोठा. आपला गोठा जर कोरडा असला तर आपल्या गायीकडून आपल्याला धनसंपन्नता मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. पण आपला गोठा जर ओला असला तर ब्रह्मदेवाचा पिता जरी आला तरी आपल्याला त्या गायीकडून काही मिळणार नाही. डॉक्टरचं तर लांब सोडा, आमच्यासारखे लिंगे सुंगे सोडून द्या, त्यांच्याच्याने शक्यच नाही हे काम करणं. फक्त कोरडा पाहिजे गोठा. आणि ह्या साध्या गोष्टी ज्याला कुठेही खर्च होत नाही त्या करायच्या म्हणल्यानंतर भयंकर जीवावरती येत राहतात. म्हणून परमेश्वराला विनंती की जिथं माझी गोमाता असेल ती फक्त कोरड्या जागी बसण्याची एक चांगली सवय माझ्या पशुपालकाला लागू दे, माझ्या शेतकरी बंधूंना लागू दे, माझ्या वारकरी बंधूंना लागू दे.
पुढची गोष्ट सगळ्यात महत्वाची. आता सध्या जर आपल्या गोठ्यामधली गाय असली आणि तिथं जर आमच्यासारख्याला बोलवलं की सांगा डॉक्टर, ही कोणत्या जातीची गाय आहे, कोणत्या गोवंशाची गाय आहे, आमच्या तीन वरच्या पिढ्या आल्या तरी आम्हाला सांगता येत नाही ही कोणत्या वंशाची गाय आहे. देशी गाय एवढं म्हणून मोकळं, देशी गाय म्हणून मोकळं. लाल कंधार म्हणता येईना, खिलार म्हणता येईना, डांगी म्हणता येईना, गवळो म्हणता येईना, कपिला.